देशातील उत्कृष्ट विमानतळ हे नवी मुंबईत होत आहे. मुरलीधर मोहोळ यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाची पाहणी केली आहे. सध्याची वस्तुस्थिती काय, कामाची प्रगती काय आणि किती दिवसात ते काम पूर्ण होईल याचा आढावा त्यांनी घेतला आहे. वेगानं काम सुरू असून मार्च दोन हजार पंचवीसमध्ये विमानतळ सुरू होईल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे.
Eight meters for this airport platform, and therefore the water is discharged only on this side north and in the eastern side. We are not permitted to discharge to the east or towards south because there are other settlements over there. So the whole discharge is on this side. We also have provision for solar panels on either side as part of the sustainability measure, and also to augment supply of power to the airport. We generate almost about forty-five megawatts of, uh, solar power eventually. So we'll offset our, uh, consumption.
जी चर्चा आहे, फक्त ठराव तुम्ही
मला अ, मी मी अ, मी शेवटी इथला स्थानिक आहे, त्यामुळे मला इथल्या सगळ्या विष- विषयाची कल्पना आहे. या भूमीतलं एक कर्तृत्ववान अ, जे व्यक्तिमत्व होतं दिबा पाटील यांचं नाव देण्याच्या संदर्भात अनेक आंदोलनं झाली, अनेक मोर्चे झाले. मला असं वाटतं आम्ही सगळेच त्याच्याकडे सकारात्मक दृष्टीने पाहतोय, त्यामुळे त्याच्यामध्ये कुठेही कुणाचं दुमत असण्याचं भविष्यात कारण नाही असं मला वाटतं. आम्ही सगळेजण त्या विषयात सकारात्मक आहोत. दुसरा तुम्ही काय विचार,
स्थानिक भूमिपुत्रांना मोबदला असेल या त्यांच्या जागा असेल.
जे काही अडचण आहे भूमिपुत्रांच्या संदर्भातलं, कालही मी टी व्हीला एक आंदोलन पाहिलं, तर कुणालाही या ठिकाणी बेघर केलं जाणार नाही. ज्याचा त्याला न्याय मिळेल, ज्यांच्या जमिनी या विमानतळाच्या निर्मितीसाठी गेल्या असतील त्याचा मोबदला शंभर टक्के त्यांना देण्यात येईल, ही मी तुम्हाला या ठिकाणी खात्री देतो.
प्रकल्पग्रस्तांनी इशारा दिलेला आहे. केलं जाईल, मागण्या पूर्ण होतील का?
संबंधित मॅनेजमेंटशी, संबंधित व्यवस्थापनाशी मी स्वतः या संदर्भात बोलणार आहे. आमचे मिनिस्टर नायडू साहेब सुद्धा इथं आहेत. आम्ही या संदर्भात निश्चितपणे मार्ग काढू आणि इथल्या स्थानिकांना ज्यांच्या जमिनीवरती आज हे विमानतळ, आंतरराष्ट्रीय विमानतळ उभं राहते, त्यांना शंभर टक्के न्याय देण्यात.
सर, मोदी येत आहेत अ, पुन्हा एकदा मध्ये, त्यामुळे अ, मोठ्या उत्साहाचं वातावरण आहे.
शंभर टक्के. गेली दहा वर्ष आपण पाहताय की या देशातलं चित्र बदलून गेलं. आंतरराष्ट्रीय स्तरावरती या देशाचं नाव एक महासत्ता म्हणून, आर्थिक महासत्ता म्हणून आपण दहाव्या क्रमांकावरनं पाचव्या अर्थव्यवस्थेवरती आलो आणि आज पाहतो की अगदी समाजातल्या शेवटच्या माणसाचा विचार करता त्या देशाच्या विकासाचा विकासाचा जर आपण वेग पाहिला तर निश्चितपणे मोदीजींच्या संदर्भात पूर्ण देशामध्ये एक सकारात्मक भावना आहे. मोदीजींना पाठिंबा देशवासी देत आहेत आणि मुंबई असेल, पुणे असेल, महाराष्ट्र असेल, महाराष्ट्राला तर इतक्या योजना, इतके विकासाचे प्रकल्प केंद्र सरकारने माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये दिले आहेत. त्यामुळे निश्चितच नवीन काय प्रकल्प असेल, नवीन भूमिपूजन असेल, उद्घाटन असेल, मला असं वाटतं की जनतेमध्ये एक आनंदाची भावना आहे.
सर, काल ममता बॅनर्जी आल्या होत्या.